नमस्कार, आपलं धुळे न्यूजच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक आठ अकरा सतराच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टी देवपूर पूर्व मंडळ देव धुळे शहर जिल्हा धुळेतर्फे नगावबारी चौफुलीजवळ नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदी निर्णयाला एक वर्ष पूर्ण झाल्याने संजय बोरसे व कार्यकर्त्यांनी पेढे वाटून केला जल्लोष. भारतीय जनता पार्टी देवपूर पूर्व मंडळ धुळे शहर जिल्हा धुळेतर्फे नोटाबंदीला एक वर्ष पूर्ण झाल्याने माननीय नरेंद्र मोदी यांचे धाडसी निर्णयाबद्दल पेढे वाटून सर्वांनी केला जल्लोष. संपूर्ण हिंदुस्थानात मोठ्या प्रमाणावर हलचल माजली. काळा पैसा व काश्मीर हल्ले या नोटाबंदीवर अंकुश बसेल म्हणून विरोधी पक्षाने मोदीजींवर टीका केली. आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्याचे सदृश्य परिणाम हळूहळू दिसायला लागले आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुष्परिणाम होऊन तीळ पापड झाला आणि म्हणून आज काळा दिवस पाळला आहे. असाच काळा पैसा बाहेर येत राहील. माननीय नरेंद्र मोदी यांचे आम्ही आभार मानतो. या कार्यक्रमाला संजीव भैया बोरसे, प्रथमेश गांधी, नंदू ठोंबरे, दिनेश शिंदे, भारतीबाई माळी, सुलोचनाताई चौधरी, दादाभाऊ पहाडी, योगेश सैंदाने, गौरव माळी, मोनिका शिंपी, भिकन पहाडी, किशोर सूर्यवंशी, विकास सूर्यवंशी, सचिन गीते, नाना जाधव, राजेंद्र चौ चौधरी, जगदीश माळी, संजय अहिराव असे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते. पुढील माहिती नंदू ठोंबरे हे देतील.
नरेंद्र भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
जनता पक्षाचे या हिंदुस्थानाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मागच्या वर्षी संध्याकाळी सात साडेसात वाजता नोटाबंदीचा निर्णय जो अत्यंत धाडसी होता तो घेतला आणि हिंदुस्थानामध्ये मोठ्या प्रमाणावर हलचल निर्माण झाली. काळा पैसाचा जो या हिंदुस्थानामध्ये होता त्याच्यावर अंकुश बसेल आणि म्हणून सगळ्या विरोधी पक्षांनी प्रचंड प्रमाणावर टीका केली. आज एक वर्ष पूर्ण होत आहे, त्याचे सदृश्य परिणाम हे आपल्याला आता दिसायला लागलेले आहेत आणि म्हणून एक वर्षाचा घेतलेला निर्णय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दृश्य स्वरूपामध्ये त्याचे परिणाम दिसल्यानंतर साहजिकच विरोधी पक्षाचा तिळपापड झाला आणि म्हणून त्यांनी आज काळा दिवस पाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मला असं वाटतं की ज्यांच्याकडे काळा धन आहे त्यांनीच काळा पैशाच्या विरोधामध्ये <clears throat> हे आजचा दिवस त्यांनी पाळलेला आहे. आणि म्हणून मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देवपूर पूर्व मंडळाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि असाच काळा पैसा याच्यापुढे देखील बाहेर येत राहील आणि त्यांचा निर्णय हा निश्चितच हा सार्थकी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.